राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ घड्याळ घड्याळ, घड्याळाशिवाय आम्ही मतदान करणारच नाही, हाच आमचा ठेका, फक्त घड्याळ.
यशवंत तात्या हे फिरून निवडून येतील, आमचा त्यांना गावातून सगळ्या पाठिंबा आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघाकडून महायुतीचे उमेदवार यशवंत माने तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राजू खरे हे निवडणूक लढवत आहेत. आपण सध्या मोहोळ तालुक्यातील दातपूर या गावामध्ये असून दातपूर येथील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय हवं आहे सध्या, काय सुरू आहे मतदारसंघामध्ये?
एकच यशवंत तात्या माने.
कशाबद्दल?
कारण यशवंत तात्यांनी जी मागील 5 वर्षामध्ये जी केलेलं विकास काम आहे, त्या विकासाच्या जोरावरती पूर्ण जनता असू, ज्येष्ठ असू, युवक असू, लाडक्या बहिणी असतील, या सगळ्या पूर्ण एका ताकदीने एका दिलानं तात्यांच्या मागे उभे आहेत.
दातपूर गावचा मी सरपंच आहे. तर आमच्या गावाला आज तगाईत एकाही आमदारनं 3 ते 4 लाखाच्या वर 5 वर्षाला दिले नाही. तर यशवंत तात्यांनी या पंचवार्षिक 1 कोटी 70 लाख रुपये देऊन आमच्या गावाचा विकास चांगल्या प्रकारे केलेला आहे.
मोहोळ तालुक्यातील वातावरण यशवंत तात्या माने यांचं चांगलं आहे आणि तात्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. दत्तपूर गावचे असेल, दुसऱ्या गावचे, प्रत्येक तालुक्यातील असेल, चांगले कामं केलेले आहेत. त्यामुळं आमचं जे आहे ते यशवंत तात्या माने हे चांगलं काम, त्यांना आम्ही Support करू आणि त्यांना मत देऊ.
आमच्या गावचा जे विकास केलेला आहे तात्यानं, विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला मत मागायला आले. आम्ही देऊन देऊन त्यांना काय देणार आहे? तर एक शिक्का देणार आहे, फक्त एक मताचा शिक्का देणार आहे. आमच्या ती का पूर्तता होणार नाही. त्याने आम्हाला न सरस दिलेले आहे, म्हणून त्यांच्या विरुद्ध जाण्याची आमची ताकद वाढत नाही. आमचं सगळं असणारं मत हे राष्ट्रवादी काँग्रेसला घड्याळ आहे.
यशवंत तात्या माने या कर्तव्यदक्ष अशा उमेदवाराला मागील 4 महिन्यापासून उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. तर तात्यासारखा माणूस आज मोहोळ तालुक्याला जवळजवळ 3,500 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि आमच्या गावाला 1 कोटी 70 लाख अशा प्रकारचा निधी उपलब्ध करून दिला गेलेला आहे.
ती छोट्यातली छोटी अडचण असो या मोठी अडचण असो, अडचण ही अडचणीच ठरली जाते आणि त्याला निवारण करण्यासाठी फक्त आम्हाला मिळते ते मदत फक्त आणि तात्या तात्या म्हणूनच ह्याचं फक्त तात्यालाच मतदान होईल. राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ घड्याळ घड्याळ, घड्याळाशिवाय आम्ही मतदान करणारच नाही, हाच आमचा ठेका, फक्त घड्याळ.
काय सुरू आहे मतदारसंघात वातावरण कसं आहे?
मतदानाचं वातावरण घड्याळ आहे.
कशाबद्दल?
मान्यानं काम केलंय, गली बोळात रस्तं काँक्रीट झालंय.
राजू खरे यांनी पण स्वखर्चातून काम केले मतदारसंघात.
आमच्या तर काय अजून आलेलं नाही दातपूर नगर.
तात्याविषयी बोलायचं म्हणलं तर घड्याळामध्ये देण्यासाठी आतापर्यंत जे कुणीच कामं केले नाही ते 50 वर्षात आमच्यात तेवढी कामं आमच्या एका तांड्यात दिले त्यांनी. आमच्या तांड्यासाठी 70-80 लाख रुपये दिलेत. आमचा तांडा 40 घराचा तांडा आहे, तरी 70 लाख रुपये आमच्या तांड्यावर निधी वापरल्यामुळे आम्ही तांड्यातील सर्व नागरिक पूर्ण एकजुटीने मतदान तात्यांना घड्याळ चिन्हावर निवडून देण्यासाठी करणार आहोत.
मी दातपुरे गावचा रहिवासी असून मी माजी सरपंच आहे आणि आतापर्यंत यशवंत तात्यांनी केलेला कामाचा जो उल्लेख आहे तो अविश्वसनीय आहे. कारण प्रत्येक वेळेला मी समोरासमोर जात होतो, तात्यांनी आम्हाला हर वेळेस आम्हाला मदत केली. हरेक समाजासाठी, हरेक ह्याच्यासाठी प्रत्येक योजनेतून पैसे देण्याचा निधी दिला गेलेला आहे. तरी यशवंत तात्या हे फिरून निवडून येतील, आमचा त्यांना गावातून सगळ्या पाठिंबा आहे.
दातपूर येथील मतदारांच्या आता आपण प्रतिक्रिया जाणून घेतल्या. दरम्यान आमदार यशवंत माने यांनी गेल्या 5 वर्षात मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी खर्च केला असून या विकासाच्या पाठीमागे राहणार असून आमदार यशवंत माने यांच्या पाठीमागे राहणार असल्याचे दातपूर येथील मतदारांनी सांगितलंय.